नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये फवारणी घेताना एच टी पी किंवा जनरेटर फवाऱ्याचा वापर करत असतो. बऱ्याच जणांच्या मला कमेंट आलेल्या होत्या की तुम्ही चार्जिंग फवारा का वापरत नाहीत, खर्च कमी होईल, पेट्रोलवर तुमचा खर्च होणार नाही. पण चार्जिंग फवारा आणि पेट्रोल फवारा या दोन्हीमध्ये काय बदल आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती आज घेणार आहोत. हे जे पान असतं ते पानावर निसर्गतः वरच्या बाजूनं प्लास्टिक असतं दिलेलं आणि खाली जी बाजू आहे त्या खालल्या बाजूनं पूर्णतः हरितद्रव्य असतं. अन्न तयार करण्याचं काम पान वरच्या बाजूनच करत असतं. पण कुठलीही कीड कुठल्याही पिकावर तुम्ही काळजीपूर्वकरित्या पहा, किडी पान पानाच्या पाठीमागाच्या बाजूनं असते. ज्यावेळेस तुम्ही चार्जिंग फवाऱ्यानं फवारणी करताल त्यावेळेस औषध वरच्या बाजूनच पडतं, खालच्या बाजूनं जात नाही. आपण म्हणतो की आंतरप्रवाह आहे, व्यवस्थितरित्या काम करेल, पण ते व्यवस्थितरित्या आपल्याला दिसून येत नाही. तुम्ही आता बघू शकता, ज्यावेळेस आपण चार्जिंग फवाऱ्यानं फवारणी करतो त्यावेळेसचा येणारा रिझल्ट आणि पेट्रोल फवारण्याचा येणारा रिझल्ट तुम्ही पहा. झाड लक्कन हलतंय, झाड पूर्णतः हलल्यामुळं पानाच्या मागच्या बाजूनं पण व्यवस्थितरित्या औषध बसतं. हे तुमचा चार्जिंगचा फवारा असता तर पानाच्या वरतूनच औषध फक्त बसलं असतं, खालच्या बाजून औषध व्यवस्थितरित्या बसलं नसतं. कारण कीड जी असते ही पानाच्या मागच्या बाजून असते. तुम्ही कुठलंही पीक बघा, आपण फवारणी करतो चार्जिंग फवारण्यानं वरच्या वरच पाणी थांबते, खालल्या बाजूनं पाण्याचा व्यवस्थित आपल्याला शिडकाव झालेला दिसत नाही. आपण म्हणतो आंतरप्रवाह औषध आहे. आंतरप्रवाह म्हणजे ते किडीच्या आतमध्ये काम करणार असतं, झाडाच्या आतमध्ये काम करणार असतं. पण डायरेक्ट जर पानाच्या मागणं जर पाणी हीट झालं आणि पाण्याला पानाच्या मागणं जर पाणी थांबलं तर व्यवस्थितरित्या आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळून येतो. कारण थ्रिप्स, लाल कुळी ह्या ज्या काही किडी आहेत ते पानाच्या मागणंच ॲक्टिवेट असतात. त्याच्यामुळे आपल्याला हवा पाणी मिक्स मारणारा फवारा वापरणं आवश्यक आहे. तुम्ही एस टी पी वापरा, जनरेटर वापरा किंवा तुम्ही चिमा वापरा किंवा ब्लोअर वापरा, जेणेकरून हवा पाणी मिक्स बसली तर आपला रिझल्ट चांगला येऊन जाते. कारण चार्जिंग फवाऱ्याचे रिझल्ट आणि एच टी पी फवाऱ्याचे रिझल्ट खूप बदल आहेत, दोन्हीमध्ये खूप मोठी तफावत आहे. प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतर तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येऊन जातील. आणि चार्जिंग फवाऱ्याच्या जर तुम्ही चार फवारण्या केल्या तर एस टी फवाऱ्याच्या तुम्ही किंवा जनरेटर फवाऱ्याच्या दोन ते तीन फवाऱ्यामध्येच तुम्हाला रिझल्ट चांगले मिळून जातात. त्याच्यामुळं हवा पाणी मिक्स मारणाऱ्या फवाऱ्याचाच आपण वापर करा, जेणेकरून रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला sheticha doctor नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.